जय महाराष्ट्र मित्रांनो, Tech Update with Nitin YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. राज्यातील सर्व नागरिकांसाठी एक मोठी अपडेट, मोठी बातमी आम्ही घेऊन आलेलो आहोत. तेव्हा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बातमी शेवटपर्यंत नक्की बघा. तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आता असे जाहीर केले की देशामध्ये कोणी आता बिना घरकुलाचा राहणार नाही, प्रत्येकाला घर मिळणार असून यासाठीच घरकुल योजना 2025 ही जी आहे यामध्ये 100 दिवसाच्या आतमध्ये एकूण 100 दिवसाचा जो काही कार्यक्रम आखला आहे यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री यांनी इथं मंत्रिमंडळ बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये 100 दिवसाच्या कामाचा आढावा घेतला. या 100 दिवसाच्या कामाच्या आढावामध्ये प्रथम प्राधान्य यांनी घरकुल योजनेसाठी दिलं आहे. आता यामध्ये मोदी आवास योजनेअंतर्गत यामध्ये शेतकऱ्यांना सुद्धा इथं लाभ होणार आहे आणि त्यांना प्रथम प्राधान्य इथं मिळालं आहे. या योजनेअंतर्गत आता शेतकऱ्यांना सुद्धा लाभ मिळणार असून लाडकी बहिणांना सुद्धा इथं घरकुल मिळणार आहे. तर शेतकऱ्यांना कशा प्रकारे इथं लाभ मिळू शकतो, याआधी काही निकष होते, काही अटी होते, यामध्ये शेतकरी कुठेतरी वगळण्यात आला होता. परंतु 2025मध्ये जी नवीन काही निकष आले आहे यामध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी असे सांगितले की आम्ही घरकुल योजनेपासून कुठल्याही शेवटच्या घटकापर्यंत असणाऱ्या कुठल्याही व्यक्तीला इथं वंचित ठेवणार नाही, प्रत्येकाला घरकुल योजनेचा लाभ मिळणार म्हणजे मिळणारच. यासाठी आता 2025 आपण अर्ज करू शकता. नव्याने अर्ज सुद्धा चालू आहे आणि लगेच आपण आपल्या गावामध्ये अर्ज करा. अर्जासाठी लागणारे कागदपत्रे कुठले कुठले आपण थोडक्यात बघूया. पण जर आपण शेतकरी असाल, शेतमजूर असाल, आपण आपल्याला या योजनेचा लाभ इथं मिळणार आहे 2025मध्ये. आता प्रत्येकाला घर मिळणार असून प्रत्येकाने नव्याने अर्ज करा. अर्ज करण्याची इथं आता तारीख सुरू असून आपण लगेचच्या लगेच अर्ज करा. कुठले कागदपत्र लागणार आपण एक थोडक्यात बघूया. तर लाभार्थ्यांनी, आपण जो लाभार्थी अर्ज करणार आहे त्यांनी इथं अर्ज करत असताना कुटुंबाचा घरकुल मागणीचा एक अर्ज, सध्या राहत्या घराचा फोटो, ग्रामपंचायत कर भरल्याची पावती, यानंतर महत्त्वाचा इथं उत्पन्नाचा दाखला, 100 रुपये स्टॅम्पवर आपल्याला एक करारनामा करून घ्यावा लागेल. जागेचा, ज्याला आपण गाव नमुना 8 म्हणतो, तो सुद्धा इथं आवश्यक आहे. Job card, Aadhaar card, ration card, बँकेचं पासबुक, यामध्ये हे काही जे काही इथं आपल्याला 10 इथं ज्या गोष्टी सांगितलेल्या आहे ह्या आवश्यक गोष्टी आहे. या संपूर्ण या गोष्टीचा इथे आपल्याला संच करावा लागेल, एक फाईल बनवायची आणि ती फाईल आपल्याला आपल्या ग्रामपंचायतमध्ये सादर करायची आणि त्यानंतर आपल्या गावातले सरपंच, ग्रामसेवक ही फाईल लगेच आपली जी आहे रीतसर तपासणी करणार आणि पुढच्या इथं नियमानुसार कारवाईसाठी पुढे ते पात्र लाभार्थ्यांसाठी ती पुढं पाठवतील आणि यानंतर लगेच 2 महिन्याच्या आतमध्ये आपला अर्ज जो आहे स्वीकृत होऊन आपल्याला इथं घरकुल योजनेचा लाभ घेता येणार आहे. तेव्हा जर आतापर्यंत आपण या योजनेचा लाभ घेतला नसेल तर आपण सुद्धा नव्याने अर्ज करून या योजनेचा लाभ घेऊ शकता. जास्त काही कागदपत्र इथं आवश्यक नाही आहे. आपण राहतो त्या गावामध्ये, आपण राहतो त्या जागेचा इथं गावचा नमुना, ज्याला आपण गाव नमुना 8 म्हणतो, जॉब कार्ड. आता जॉब कार्ड बऱ्याच जणांना माहीत नसेल तर आपल्या गावामध्ये रोजगार सेवक म्हणून एक पद आहे, जिथं कोणीतरी व्यक्ती काम करत असेल त्यांना त्यांना सांगायचं की आम्हाला जॉब कार्ड हवं आहे, तर ते आपल्याला जॉब कार्ड काढून देतील. रोजगार हमी योजनेअंतर्गत जी कामं केली जातात, ज्यामध्ये मजूर कामं करतात, तर त्यांच्यासाठी जे कार्ड दिलेलं आहे त्याला श्रम कार्डसुद्धा म्हणतो आणि त्याला आपण जॉब कार्डसुद्धा असे म्हटलं जाते. तर ते जॉब कार्ड आहे, जर आपल्याकडे नसेल तर आजच आपल्या गावातील रोजगार सेवक याच्याशी संपर्क करा. त्यानंतर आधार कार्ड, रेशन कार्ड असणे महत्त्वाचं आहे. बँकेचं पासबुक, उत्पन्नाचा दाखला हा सुद्धा असणे महत्त्वाचा आहे. उत्पन्नाच्या दाखल्याची अट सुरुवातीला होती, सध्या तरी नाही आहे. 100 रुपयाचा स्टॅम्प असणे हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो पॉईंट आहे की आपण जिथे राहतो, म्हणजेच सध्या राहत्या घराचा एक फोटो आपल्याला आपल्या जे काही सर्व कागदपत्रे आपण जोडत आहे त्या फाईलसोबत आपल्याला राहत्या घराचा फोटो इथं असणे आवश्यक आहे.